Rashmi बर्वेंची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळलेली आहे. बर्वेंचं जात प्रमाणपत्र निवडणूक आयोगानं अवैध ठरवलं होतं आणि निवडणूक आयोगाविरोधातील बर्वेंची याचिका आता फेटाळण्यात आली आहे. हायकोर्टानं निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप करण्यास सुद्धा नकार दिला होता.
त्यांची याचिका सुप्रीम कोर्टाने फेटाळली आहे, पण त्याच ह्याच्यात एका शब्दात त्यांनी ही डिसमिस म्हणून याचिका फेटाळलेली आहे. पण त्यांनी मौखिकरित्या ओरली असं सांगितलंय राज्य सरकारला की हे जे तुम्ही एकदम तत्परता दाखवली आहे ती चुकीची आहे. बऱ्याच वेळेस आम्हाला तुम्हाला सांगावं लागतं काय करायला आणि तुम्ही करत नाही, पण ह्या बाबतीत जी तुम्ही तत्परता दाखवली आहे ती चुकीच्या ह्यांनी केलेलं आहे आणि हायकोर्टाने ह्याला ऑलरेडी स्थगिती दिली आहे. पण रश्मी बर्वेंचं जे म्हणणं होतं की इलेक्शनमध्ये तुम्ही काहीतरी हे करा, तर कोर्ट त्याच्यावर म्हणलं आता इलेक्शनचं प्रोसेस सुरू झालेलं आहे, त्यामुळे आता आम्ही त्याच्यात हस्तक्षेप करू शकत नाही.